छत्रपती शिवाजी महाराज आणि मिर्जा राजे जयसिंग यांच्यामध्ये पुरंदरचा तह झाला आणि या तहा अंतर्गत महाराजांनी विजापूरची सत्ता नष्ट करण्यासाठी मोगलांना मदत करावी असं एक कलम होतं. महाराजांनी सुद्धा आपल्या स्वराज्याचा पाया अधिक मजबूत करण्यासाठी विजापूरची सत्ता जर नष्ट होत असेल तर ती आपल्यासाठी चांगलंच आहे आणि म्हणून आजच्याच दिवशी मोगलांना मदत करण्यासाठी महाराजांनी विजापूर विरुद्ध लढण्याचा निर्णय घेतला आणि आपल्या सैन्याची जुळवाजुळव केली. तो दिवस म्हणजे आजचा दिवस, 17नोव्हेंबर 1665. या आजच्या प्रसंगामधून आपण फक्त एक विचार आत्मसात करावा की कोणताही निर्णय घेत असताना तो निर्णय दूरदृष्टिकोनातून संयमाने घेऊन आपली सत्ता बळकट करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे.